दुधाचा दर हा निश्चित झाला पाहिजे, दुधाला भाव चांगला मिळाला पाहिजे. प्राध्यापकांची जागा रिक्त आहेत, प्राध्यापकांची भरती झालेली नाही. जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये कुठलीही बाजू या ठिकाणी मांडली नाही. कॅशलेस पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना आरोग्याच्या सुविधा द्याव्या. लाडकी बहीण योजना ही अतिशय ऐतिहासिक अशी योजना आहे. शाश्वत असा प्लॅन या योजनेचा असला पाहिजे. शिक्षण आणि आरोग्यासारखे जे महत्वाचे विभाग आहेत त्या विभागांकडे आजही दुर्लक्ष होताना आपल्याला दिसत आहे. नमो सन्मान योजनेसारखी योजना प्रभावीपणे महाराष्ट्रामध्ये राबवली गेली पाहिजे. स्वतःच्या अर्थसंकल्पावर सरकारचा विश्वास नाही का? कर्ज वाढवत असताना उत्पन्नाचे साधनं कसे वाढवता येतील याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. परंतु या लोकांची मागणी मान्य झाली पाहिजे. सभापती महोदय, 2024-25च्या अतिरिक्त अर्थसंकल्पावर बोलण्यासाठी सभागृहात उभा आहे. खरं तर या निमित्ताने राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी एक विक्रमच केलेला आहे की 10 वेळा या वेळेस arthsankalp सादर करण्याची संधी दादांना मिळालेली आहे आणि केसरकर साहेबांनाही तशीच संधी मिळालेली आहे. 7 वेळा या ठिकाणी त्यांनाही हा arthsankalp सादर करण्याची संधी मिळाली. मला असं वाटतं की हा एक फार मोठा अनुभव आहे ज्याचा फायदा या राज्याला निश्चितपणाने झाल्याशिवाय राहणार नाही. खरं तर सभापती महोदय, mahrashtra हे आपण पाहतो की कायमच एक अग्रेसर राज्य राहिलेलं आहे. एक काळ असा होता की mahrashtra देशामधला एक नंबरचं राज्य म्हणून आपण पाहत होतो. आज आपण जर पाहिलं तर परकीय गुंतवणुकीच्या बाबतीमध्ये mahrashtra आघाडीवर आहे. मात्र आर्थिक पाहणी अहवाल पाहिल्यानंतर लक्षात येतं की अनेक बाबतीमध्ये आपण आता मागं चाललेलो आहे. खरं तर दरडोई उत्पन्नाच्या बाबतीमध्ये mahrashtra आता देशात 6व्या नंबरला गेलेलं राज्य आहे आणि म्हणून या बाबतीवर देखील विचार करणं आणि चिंता करणं मला असं वाटतं सभापती महोदय अत्यंत गरजेचं आहे. कर्जाचा बोजा आपण 2014 साली ज्यावेळेस हे सरकार राज्यामध्ये arthsankalp सादर करत होतं, 2014 साली या राज्यावर जवळजवळ 2,94,000 कोटी रुपयाचं कर्ज होतं. आज ते कर्ज 7 लाख 7.5 लाखाच्या घरामध्ये गेलेलं आहे आणि आज महाराष्ट्राचं कर्ज 7,82,000 कोटी रुपयाचं कर्ज महाराष्ट्रावर दिसतंय. देशामधलं 2 नंबरचं कर्ज आपलं झालंय. तमिळनाडूचं कर्ज 8,34,000 कोटी, तर महाराष्ट्राचं कर्ज जे आहे ते 7,82,000 कोटी रुपयेवर गेलेलं आहे. मला असं वाटतं येणाऱ्या भावी पिढ्यांच्या दृष्टीने हे फार मोठी चिंतेची बाब आहे. कारण शेवटी कर्ज काढत असताना त्या कर्जाची परतफेड करण्याची जबाबदारी ही भविष्यातल्या पिढ्यांवर असणार आहे आणि म्हणून मला असं वाटतं की ही देखील जबाबदारी सरकारने कुठेतरी पार पाडली पाहिजे की कर्ज वाढवत असताना उत्पन्नाचे साधनं कसे वाढवता येतील याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे. मी मागच्या अर्थसंकल्पीय भाषणात देखील उदाहरण दिलं होतं ओरिसा राज्याचं, ज्या राज्याने अतिशय मागासलेलं राज्य म्हणत म्हणत आज देशातलं अतिशय प्रगत राज्य म्हणून ते राज्य गेलं. कारण नॉन टॅक्सचं जे उत्पन्न आहे त्याच्यामध्ये ते राज्य ओरिसा राज्य आज देशामध्ये 1 नंबरला गेलेलं आहे. आणि म्हणून या सगळ्या आदर्शांचा देखील आपण फायदा या ठिकाणी घेतला पाहिजे. सभापती महोदय, हे arthsankalp पाहत असताना एका गोष्टीचं फार मोठं आश्चर्य मला या निमित्ताने वाटतं की देशाच्या आर्थिक विकासाचा दर 10% असताना आणि महाराष्ट्राने देखील मागच्या वर्षीच्या arthsankalp आर्थिक वर्षामध्ये 10% सुमारास आर्थिक विकास केलेला असताना या अर्थसंकल्पामध्ये तो विकासाचा दर 5.5% का बरं दाखवला आणि म्हणजे स्वतःच्या अर्थसंकल्पावर सरकारचा विश्वास नाही का, असा प्रश्न खऱ्या अर्थाने माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये निर्माण होतो आहे. आणि म्हणून हा देखील मला असं वाटतं की देशाची राजधानी, आर्थिक राजधानी असलेल्या mumbai च्या महाराष्ट्रामध्ये विकासाचा दर जो आहे, आपला आर्थिक विकासाचा दर तो 10%च्या म्हणजे देशाची जी पातळी आहे त्या देशाच्या पातळीपर्यंत तरी आपण असलो पाहिजे. आणि जे यापूर्वी आपण होतो पण यावेळेस तो 5.5% का दाखवला हा प्रश्न आमच्या सारख्याच्या मनामध्ये आहे. सभापती महोदय, मला सरकारचं अभिनंदन यासाठी करायचं आहे की त्यांनी अनेक लोकप्रिय योजना या अर्थसंकल्पामध्ये जाहीर केलेल्या आहे. खरं तर मी फार काही लोकप्रिय योजना आणि मोफतच्या योजनांचा समर्थक नाही, परंतु हे जरी असेल तरी काही घटक समाजातले असे असतात की ज्यांना मदत करणं हे सरकारची जबाबदारी असते आणि त्या भावनेतून राज्य शासनाने या अर्थसंकल्पामध्ये लाडकी बहीण योजना असेल, कृषी पंपांच्या बाबतीमधला निर्णय घेतला. मला अभिनंदन केलं पाहिजे ऊर्जा खात्याचं आणि उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं की कृषी पंपांना मोफत वीज देण्याचा ऐतिहासिक असा निर्णय या महाराष्ट्रामध्ये त्यांनी या ठिकाणी घेतलेला आहे. महिला बाल कल्याण विभागाने लाडकी बहीण योजना आणली. लाडकी बहीण योजना ही अतिशय ऐतिहासिक अशी योजना आहे, परंतु ती फक्त निवडणुकीला तोंडासमोर ठेवून त्याची अंमलबजावणी न होता त्याच्यामध्ये एक शाश्वत असा विकासाचा शाश्वत असा प्लॅन या योजनेचा असला पाहिजे, कारण या योजनेला 46,000 कोटी रुपयाचा खर्च होणार आहे आणि यावेळेची तरतूद आपण फक्त 10,000 कोटीची केलेली आहे. त्याला जे रक्कम आपण टाकली ती 10,000 कोटीची आहे आणि त्याच्यामुळून सामान्य माणसाच्या मनामध्ये हा एक प्रश्नचिन्ह निर्माण होण्याची शक्यता आहे का ही योजना कायमस्वरूपी चालणार आहे की नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की याचं देखील उत्तर अर्थमंत्री आपल्या उत्तरामध्ये देतील. एका बाजूला आपण अनेक वेगवेगळ्या योजना दिल्या, एका बाजूला आपण अनेक मोफतच्या योजना केल्या, सौर प्रकल्प केले, कृषी पंप केले, लाडकी बहीण योजना केली, रिक्षा केली, अनेक बेरोजगार तरुणांना भत्त्याची गोष्ट केली. मात्र तेच करत असताना दुसऱ्या बाजूला शिक्षण आणि आरोग्यासारखे जे महत्त्वाचे विभाग आहे त्या विभागांकडे आजही दुर्लक्ष होताना आपल्याला दिसत आहे. शिक्षण मंत्री या ठिकाणी सभागृहामध्ये बसलेले आहेत. आजही अनेक शाळांमध्ये आम्ही जातो मंत्री महोदय, आम्ही पाहतो की एका शाळेमध्ये एकच विषय शिकवणारे 4 शिक्षक हे वेगवेगळ्या प्रकारचे पगार घेत आहेत. एक जण पूर्ण पगार घेतोय तर त्याला पेन्शन पण आहे, दुसरा आहे जो पूर्ण पगार घेतोय पण पेन्शन नाही, तिसरा असा आहे का तो तासावर पैसे घेतोय, चौथा असा आहे का तो फक्त विना जुन्या पेन्शनमध्ये नव्या पेन्शनमध्ये पगार घेतोय. म्हणजे प्रत्येक शाळेमध्ये आज आम्ही पाहतो की वेगवेगळ्या प्रकारचे पगार घेणारे एकाच प्रकारचे शिक्षक आहे. हा विरोधाभास मला असं वाटतं की शिक्षण विभागाने आता घालवणं अत्यंत गरजेचं आहे. अनेक शाळा या टप्पा अनुदानासाठी आज झटतायत. ही देखील एक नैसर्गिक प्रक्रिया असली पाहिजे असं शिक्षण मंत्री आपलं देखील त्या ठिकाणी मत आहे. ते या अर्थसंकल्पात दिसणं अपेक्षित होतं, मात्र ते दिसलेलं नाही. ही देखील एक आपल्या दृष्टीने खेदाची बाब आहे. आणि म्हणून शिक्षण असेल, आरोग्य असेल, या सगळ्या योजनांमध्ये मला असं वाटतं की शासनाने अधिकचं लक्ष देणं गरजेचं आहे. एका बाजूला आपण समाजातल्या घटकांना मोफतची सवय लावत असतानाच या ज्या मूलभूत सोयी सुविधा आहेत याच्यामध्ये देखील आपण अधिकचं काम करणं मला असं वाटतं की अत्यंत गरजेचं आहे. नमो सन्मान योजना याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये फक्त 33 लाख शेतकरी, महाराष्ट्रामध्ये 92 लाख शेतकरी यांना यावर्षी लाभ दिल्याचा उल्लेख आहे. मात्र 33 लाख शेतकरी अजूनही या योजनेपासून वंचित असल्याचं देखील आकडेवारी समोर येते आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की नमो सन्मान योजनेसारखी योजना ही देखील प्रभावीपणे महाराष्ट्रामध्ये राबवली गेली पाहिजे असं माझं मत आहे. सभापती महोदय, आज आमच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये आणि राज्यामध्ये अनेक ठिकाणी दुधावरून आंदोलनं चाललेले आहेत. दुधाचा दर हा निश्चित झाला पाहिजे, दुधाला भाव चांगला मिळाला पाहिजे, शाश्वत भाव असला पाहिजे, हमी भाव असला पाहिजे, यासाठी आंदोलनं शेतकरी रस्त्यावर उतरून करतायत. आणि सभापती महोदय, मला आपल्याला सांगितलं पाहिजे की शासन एका बाजूला निर्णय घेतंय अनुदान देण्याचं, 35 रुपये 30 रुपये भाव द्यायचा, 5 रुपये अनुदान द्यायचं, याच्याऐवजी शेतकऱ्यांची अपेक्षा आहे की त्यांना एक शाश्वत असा हमी भाव दुधाला दिला पाहिजे आणि दूध उत्पादन जे आहे महाराष्ट्राचं ते वाढलं पाहिजे. दूध उत्पादन करणारा शेतकरी हा निसर्गावर ज्यावेळेस संकट येतं त्यावेळेस त्याला एक दुसरं उत्पन्न, ज्याला आपण सेकंड इन्कम सोर्स आपण म्हणू शकतो, की अशा पद्धतीचं उत्पन्न दुधाचं असतं आणि त्याच्यामुळं अनेक शेतकऱ्यांचे कुटुंब आणि परिवार या ठिकाणी वाचलेले आहेत. आमच्या अहमदनगर जिल्ह्यातल्या अकोले तालुक्यात गणोरे येथे आंदोलन आत्ता झालं, कालच पशुसंवर्धन मंत्र्यांनी जाऊन ते आंदोलन मिटवलेलं आहे, स्थगित केलेलं आहे, परंतु या लोकांची मागणी मान्य झाली पाहिजे असंही मला या निमित्ताने वाटतं. शेतीच्या विकासाच्या दराच्या बाबतीत देखील महाराष्ट्र आता चिंताजनक स्थितीमध्ये आहे. हरियाणासारखं राज्य जे आहे ते 78% इरिगेशनमध्ये पोहोचलेलं आहे. आपण अजूनपर्यंत 16%च इरिगेशनवर आपण आजपर्यंत या ठिकाणी महाराष्ट्र राज्यामध्ये आहे. वेतनावरचा खर्च 56% आपला झालेला आहे. म्हणजे पगार, पेन्शन या गोष्टीवर आज आपण आणि व्याज हे मिळून आता आपला खर्च 56% होत चाललेला आहे. मला असं वाटतं याच्यावर देखील नियंत्रण आणणं हे सरकारला येणाऱ्या काळामध्ये करावं लागणार आहे. हे करत असतानाच सरकारी कर्मचाऱ्यांची जी मागणी आहे जुन्या पेन्शनच्या बाबतीमध्ये, ती पेन्शनची योजना देखील आपण मान्य केलेली आहे की आपण एक त्याच्यामध्ये सुधारित पेन्शन योजना आणणार आहे. मात्र याबाबत देखील सरकारने या अर्थसंकल्पामध्ये कुठलीही बाजू या ठिकाणी मांडली नाही. खरं तर माझी अपेक्षा होती की या अर्थसंकल्पामध्ये ते काहीतरी बोलतील, याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढतील आणि काहीतरी दिलासा या सरकारी कर्मचाऱ्यांना राज्यातील देतील अशी आमची अपेक्षा होती. कॅशलेस पद्धतीने सरकारी कर्मचाऱ्यांना आरोग्याच्या सुविधा द्याव्या ही देखील अनेक वर्षांची सगळ्या सरकारी कर्मचाऱ्यांची मागणी आहे. मात्र त्याच्या बाबतीत देखील या अर्थसंकल्पामध्ये काही करण्यात आलेलं नाही, हे देखील मला अत्यंत खेदाने सांगावं लागतं. सभापती महोदय, एका फक्त गंभीर घटनेकडे आपलं लक्ष वेधू इच्छितो. एका बाजूला आपण सगळ्या मोफतच्या योजना करत असतानाच नाशिक सिव्हिल हॉस्पिटल
शेवटचा अर्धा मिनिट, शेवटचा एक मिनिट.
येथे जे नवीन कोल्ड स्टोरेज केलं, त्या कोल्ड स्टोरेजमध्ये 80 लाख रुपये खर्च करून कोल्ड स्टोरेज केलं आणि त्या कोल्ड स्टोरेजमध्ये आळया सापडल्या, त्या औषधं त्या आळ्यांमध्ये होते. म्हणजे एका बाजूला आपण लोकांना अशा मोफतच्या योजना द्यायच्या आणि दुसऱ्या बाजूला जे मूलभूत प्रश्न आपल्या राज्याचे आहेत शिक्षणाचे आणि आरोग्याचे, त्याच्या बाबतीमध्ये आपण लक्ष द्यायचं नाही, ही देखील शोकांतिका आहे. सभापती महोदय, मला एक शेवटचा मुद्दा या निमित्ताने असा मांडायचा आहे की शिक्षणाच्या बाबतीमध्ये एकंदरीतच आपल्या देशामध्येच फार मोठी उदासीनता आहे आणि त्यातल्या त्यात राज्यामध्ये देखील फार मोठी उदासीनता आहे. आणि म्हणून आज आपण पाहतो की महाविद्यालय असतील, विद्यापीठं असतील, या महाविद्यालयांमध्ये विद्यापीठांचे जर आपण आकडेवारी काढली, त्यांचं जर रँकिंग काढलं तर आपल्या महाराष्ट्रातले विद्यापीठ आणि ते कुठेही दिसत नाही. त्याचं कारण आहे की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर प्राध्यापकांची जागा रिक्त आहेत, प्राध्यापकांची भरती झालेली नाही आणि ती देखील भरती होणं गरजेचं आहे. सभापती महोदय, शिक्षण मंत्री सभागृहात आहे म्हणून सांगतो की शिक्षकेतर कर्मचारी नाही, बेल मारल्यावर शिपाई येणार नाही, बेल मारल्यावर पत्र टाईप करायला क्लर्क नाही, अशी आज शिक्षण संस्थांची अवस्था झालेली आहे. आणि म्हणून शिक्षकेतर कर्मचाऱ्याच्या भरतीसाठी देखील सभापती महोदय, मला असं वाटतं की शासनाने काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे.
सन्माननीय सदस्य तांबे साहेब, आपलं
हा अर्थसंकल्प खऱ्या अर्थाने एका बाजूला सामान्य माणसाला दिलासा देणारा तर दुसऱ्या बाजूला आर्थिक नियोजन करत असताना तारेवरची कसरत करणारा हा अर्थसंकल्प असल्यामुळे या अर्थसंकल्पातून खऱ्या अर्थाने राज्यातील जनतेला फार मोठी अपेक्षा आहे.
तांबे साहेब.
सभापती महोदय, आपण मला बोलायची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.